Rashtrayswaha.
आपली जी शिक्षण पद्धती आहे त्याच्यामध्ये लढणं हा चॅप्टरच नाही आहे. मानसिक आघातांशी कसं लढायचं, आर्थिक आक्रमणावर कसं काम करावं, श्रीमंत होणं म्हणजे नेमकं काय आणि गरीब असणं म्हणजे नेमकं काय. इतका उज्ज्वल इतिहास, इतके महापुरुष, संत महात्मे या भारतभूमीमध्ये होऊन गेले, आम्हाला ते कधी शिकवलेच नाहीत. एवढ्याशा बालवयामध्ये आई वडील गमावल्यानंतरच्या चार पोरं कशी जगली असतील? समाजाने वाईट टाकलेली, ज्यांचं नाव निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. केवढं मोठं संकट. कॅन्सर परवडलं. अहो एवढीशी पोरं आहे ती, निवृत्तीच 11-12 वर्षाचा, त्याच्यापेक्षा खालची खालची वयाची पोरं आहेत होती, आईबाप गमावले का? या समाजाने या पोरांना सामावून घ्यावं म्हणून देहांताची शिक्षा दिली. मग त्यांनी डोहात उडी मारली, आपलं प्राणार्पण केलं का? तर पोरांचं भलं व्हावं म्हणून. पोरांचं भलं झालं का? नाही झालं. कसं मानसिक संतुलन कसं ठेवलं असेल त्या ज्ञानेश्वर माऊलींनी? ती एवढीशी मुक्ता कशी जगली असेल? एक दिवशी सडनली सकाळी उठून बघतात तर शेजारी आईबाप नाही आहेत. वेडे पिसे होऊन पोरं शोधतायत गावागावातून, सगळ्यांना विचारतात आमचे आई बाबा बघितलेत का हो, आमचे आई बाबा बघितलेत का? मग कुणीतरी येऊन सांगतं नदीच्या काठावर दोन प्रेत दिसतात पडलेली, जाऊन बघतात तर आई वडील आहेत होते. कशी जगली असतील? का नाही आम्हाला ही गोष्ट शिकवली जात? का नाही आम्हाला समर्थांचे मनाचे श्लोक वेळेवर शिकवले जात? हा सगळा एज्युकेशन सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे. योग्य डॉक्टर कसा ओळखावा, वैद्य कसा चांगला वाईट कसा ओळखावा, ती दृष्टीच नाही आमच्याकडे. आणि ह्या सगळ्याचे परिणाम आपल्या आयुष्यामध्ये सर्व संकटांवर मात करायची वेळ येते तेव्हा आपण सगळेजण 80% माणसं ही डगमगून जातात, खचून जातात, त्यांचं मानसिक खच्चीकरण होतं आणि ते असे कोलमडतात की ते मनापासूनच ते युद्ध हरलेले असतात. त्यामुळे ते मैदानात कसे बसे त्यांचे नातेवाईक त्यांना ढकलतात आणि मग ते लढाई कधीही जिंकत नाहीत.
मग ते आर्थिक संकट असेल, मानसिक आघात असतील, कॅन्सरसारखे भयानक रोग असतील, या रोगांवर, या आर्थिक संकटावर, या मानसिक आघातांवर मात करून कसं जगावं, कसं पुन्हा पुढचं आयुष्य सुंदर आहे ते कसं काढावं, कसं आपल्या आजूबाजूच्या सर्व लोकांना बरोबर घेऊन जावं, हे आम्हाला माहितीच नाही. आर्थिक संकट आलं की असे संपतात माणसं, वेडी पिशी होतात. कारण आम्हाला तुकाराम शिकवलाच नाही. श्रीमंत कशाला व्हायचं, श्रीमंत कुणाला म्हणायचं हे आम्हाला तुकारामांनी शिकवलं. 17व्या शतकातला अब्जाधीश माणूस, वडिलोपार्जित सावकारकी, सावकारी पेशामध्ये इतकं कमवलेलं होतं की काय प्रश्नच येत नाही. पिढ्यानपिढ्या बसून खातील एवढं सोनं नाणं दाग दागिने, ह्या दुनियेभरच्या लोकांच्या जमिनी, जमिनीचे कागदपत्र, धान्याची कोठारं भरलेली. गडगंज, गडगंज हा शब्द पण फालतू आहे. अब्जाधीश 17व्या शतकातला, त्याचं नाव आहे तुकाराम बोल्होबा आंबिले. तोच व्यवसाय करत राहिला असता, तेच अजून साठवण अजून वाढवत गेला असता तर त्याची पालखी निघाली असती का? बरोबर पालखीचा दिवस आहे, पोरं वेडी पिशी झाली असती, कुठेतरी वाम मार्गाला लागली असती ती ज्ञानेश्वर माऊलीची पोरं सगळी. पालखी निघाली असती का त्यांची? त्यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी आज तुम्ही मला दिली असतीत का? जो मुलगा स्वतःचं सगळंच गमावून बसलाय तो स्वतःसाठी काहीच मागत नाही हो, तो जगासाठी मागतो. पसायदाने जे खळांची व्यंकटी सांडो, आता सत्कर्मे रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र. काय कुठलं वयात काय सांगतो पोरगा? का नाही शिकवलं योग्य वयामध्ये आम्हाला? ह्या सगळ्याचे परिणाम पराभूत मानसिकता झाली आमची भारतीयांची 75 वर्षांमध्ये, आणि त्याचे हे परिणाम आहेत. कुठल्याही संकटाला सामोरं जाण्याची हिंमतच नाही आमच्या. समाजामध्ये काय काय घडतंय बोलायची हिंमत नाही. धादांत खोटं बोलतात राजकारणी, वाटेल ते सांगतात, तुमच्या तोंडावर फेकतात.
एक शब्द आपल्यापैकी सामान्य माणूस त्याच्या विरोधात जाहीरपणे बोलायची हिंमत नाही. सतत घाबरलेला समाज, घाबरलेल्या भयभीत झालेल्या पिढ्या, कारण आम्हाला आमच्या शौर्याचा इतिहासच शिकवला नाही. मी बाजीराव पेशव्याचा अभ्यास करत होतो, कसा जगला आहे हो माणूस. हा हा हा, छत्रपती शिवरायांचं चरित्र वाचताना काय काहीच नाही, आपल्यावर येणारी संकट काहीच नाही आहेत. अशी एक एक संकटांवर मात केले माणसानी. आजारपणाची संकट काय शिवरायांना आली नाहीत? शिवराज कधी आजारी पडले नाहीत, बाजीराव आजारी पडला नाही, काही नव्हतं, तुटपुंज साधन सामुग्री. लढाई लढलेत कोणाशी? ती मैदानावरची झाली. ज्ञानेश्वर माऊली मानसिक लेवलवर लढलाय माणूस. तुकाराम महाराज सगळी गडगंज संपत्ती एक दिवस रात्र त्यांना कळले नाही, हे माझं नाही, हे माझ्या बापानी, माझ्या आजोबांनी, माझ्या पणजोबांनी लुबाडून ठेवलेलं आहे सगळं गोळा करून, हे माझं नाही. सगळ्यांना सांगितलं घेऊन जा बाबा, सगळी कोठारं उघडी केली. एका रात्रीत भिकारी झाला अब्जाधीशाचा, आणि म्हणून तो भिकारी झाला, म्हणून त्याची पालखी आज निघते. हे शिकवलंच नाही आम्हाला. हे जेव्हा शिकवलं जाईल ना पहिली ते दहावीमध्ये, तेव्हा बघा अशी पोरं तयार होतील, चायला कर्करोग वगैरे फालतू आहे हो. मी नशीबवान आहे कारण माझ्या आईबापाने मला हे शिकवलं. मी लहानाचाच मोठा ज्ञानेश्वरी ऐकत झालो, तुकारामाच्या गोष्टी घरामध्ये सांगत ऐकत झालो. छत्रपती शिवरायांचं चरित्र आमच्या घरामध्ये रोज सगळ्या गाद्या अशा घातल्यानंतर एकत्र कुटुंब, 16 जणांचं कुटुंब होतं आमचं. आजोबांची पद्धत होती सगळ्या गाद्या घालायची एक पद्धत असायची, बेडरूम्स नव्हत्या वेगळ्या वेगळ्या, एक माझघरामध्ये एक 7, 8, 10 अशा गाड्या घालायच्या आणि सगळे 12 अख्खी फॅमिली एकत्र झोपायची. मग ते झोपण्यापूर्वी ते सगळे गाद्या घातल्या, पलंगपोच, चादरी बिदरी ठेवल्या की सगळ्यांनी बसायचं कंपल्सरी. 10 पानं आजोबा वाचून दाखवायचे बाबासाहेब पुरंदरांच्या, छत्रपती शिवरायांची, आणि मग आम्ही झोपायचं. काही कळतही नव्हतं ते काय आहे, कोण आहे शिवाजी, काही कळत नव्हतं, पण कानावर काहीतरी पडत होतं. सगळं संपलं. मी का लढू शकलो, मी का जिंकू शकलो? कारण त्या कॅन्सरला कळलं यायला आपली भेट भलत्याच माणसाशी झाली.
हे शिवरायांचा अंश असलेला माणूस आहे. आज savarkar आंना हे येणार नाही तो माझ्याबरोबर. 10 महिने प्रयत्न केले, 10 महिने राहायला पाहुणा, इतक्या लाथा मारल्या त्याला, हाकलून निर्लज्ज झाला, राहायला जायला तयार नाही. म्हटलं चल तू किती राहा, तुला काय पाहिजे? आपण नाही का पाहुण्याला विचारतो काय घेणार, चहा कॉफी? तसं हा पण येतो घरी, त्याला पण मी विचारलं काय घेणार, चहा कॉफी? तो मला नाही, मला चहा कॉफी आवडत नाही, मला असं ते एकदम सगळं महागातलं आवडतं. म्हटलं काय म्हणजे काय आवडतं? तर ते मला एक 6 तासाचं एक इंजेक्शन आवडतं मला, ज्याला किमोथेरपी म्हणतात. म्हटलं चल देतो तुला, त्यात काय एवढं, माझे पैसे जातील ना. एक गोष्ट लक्षात ठेव म्हटलं, हे सगळं की पोटभर पी खा, काय करायचं ते कर, पण शेवटी तुला एकट्याला जायचं आहे, मी नाही येणार तुझ्याबरोबर. हे 10 महिने ठणकावून सांगितलं, इतका चिवट निघाला, पण त्याचा बाप मी चिवट होतो. मग शेवटी नाईलाजानी त्याला जावंच लागलं. हा सगळा जो कालखंड होता 10-11 महिन्यांचा, लास्ट स्टेज कॅन्सर, 50% जगणार, 50% मरणार असं सांगितलेलं होतं डॉक्टरांनी. मला कळलंच नाही, मला मुळात कॅन्सर लिम्फोमा झाला होता मला, हॉजकिंग लिम्फोमा, तो मला कळलाच नाही, ते कळतच नाही मुळात. तिथे काही गाठबीट पण होत नाही बरं काय लिम्फोमामध्ये, ती गाठ वगैरे असलं काही लफडंच नसतं. 24 तास काम करत होतो मी, दिवसभर 9 ते 9, 12 तासाची शिफ्ट. मी शूटिंग करायचो, हिंदी मालिका चालू होती, सजन रे झूठ मत बोलो सोनीवरती, आणि 5 सिनेमे. 9 नंतर मी रात्री सिनेमाचं शूटिंगला जायचो, ते पहाटे 5 वाजेपर्यंत, परत सेटवर यायचो, मेकअप रूमच्या बाथरूममध्ये आंघोळ करायचो, पुन्हा नवीन कपडे घालायचो आणि त्या भूमिकेला उभा राहायचो. अशा पद्धतीचं काम मी 25 वर्ष करत होतो. मला कळलंच नाही. फक्त संध्याकाळी जरासा हे काय तो घाम यायचा, कशाला घाम काय तो, डॉक्टरांकडे जायला वेळ नाही, स्वतःचे असे फोटो काढून पाठवायचे डॉक्टरांना, हे बघ मी असा दिसतोय, काहीतरी झालंय मला. ते म्हणाले असं होत नाही. मग ते डोलोच्या गोळ्या घ्यायला सांगितल्या, मग डोलोवर डोलो रोज घेतोय मी, काय मला कळेना. ते डोलो घेतली की झालं, पण ते तासाभरात लगेच घाम बिम यायचा की मला एकदम फ्रेश वाटायचं. सकाळी मी टुणटुणीत असायचो, संध्याकाळीच काहीतरी गडबड व्हायची. असे 2-3 महिने चाललं होतं हे भानगड. मग मला आमच्याकडे एक साठे म्हणून आयुर्वेदिक मोठे वैद्य आहेत, त्यांच्याकडे गेलो. ते म्हणाले असलं काही नाही रे, आता रस्त्यावरच्या कोणालाही जर तपासलं असतं प्रत्येकाच्यामध्ये कॅन्सर आहे असं ते मला म्हणाले. प्रत्येक माणसात हे खरं आहे, आणि हे खरं आहे बरं का, प्रत्येक माणसामध्ये कॅन्सरचे जंतू आहेत, फक्त ते शांत असतात. बाकीचे सगळे स्ट्रॉंग असतात म्हणून ते शांत असतात.
तसं सगळ्याच गोष्टी प्रत्येक मनुष्यामध्ये आहेत. <laughs> म्हणजे राम आहे तसा रावणही आहे. प्रत्येक गोष्ट आहे मनुष्यामध्ये. फक्त कुठला कधी डोकं वर काढेल आणि तो डोकं वर न काढण्यासाठी बाकीचे कसे स्ट्रॉंग ठेवायचे आहेत त्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. फक्त ते दुबळे झाले की तो आपोआप त्यांच्या डोक्यावर जाऊन बसतो, असं आहे. इतकं सिंपल आहे ते. त्यामुळे ते मला म्हणाले, ते वाक्य मला त्यांचं आवडलं, प्रत्येक माणसामध्येच कॅन्सर आहे. म्हटलं चला, नापास झालेल्या मुलाला बघा, तो अजून कोण कोण नापास झाले विचारतो, त्याला बरं वाटतं अजून 10 पोरं आहेत, मी एकटाच नाही नापास झालोय. <laughs> तसं हे म्हणाले डॉक्टर मला की सगळ्यांमध्येच कॅन्सरचा अंश असतो, त्यामुळे मला ते खूपच बरं वाटलं. म्हणजे भूमीवरच्या प्रत्येकालाच कॅन्सर आहे, फक्त तो डोकं वर काढत नाही तोपर्यंत तो कळत नाही. मग त्यांनी मला काहीतरी चूर्ण दिलं, चायला मी टणटणीत झालो एकदम. त्या ताप बिप यानं बंद झालं. पुढचे 4 महिने उत्तम गेले. मग परत सुरू झालं भानगड. या सगळ्या भानगडीमध्ये 18 साल अख्खं गेलं आणि मग मात्र तो त्या चूर्णाने पण तो ताप जाईन असा झाला. मग पाठीचा मणका दुखायला लागला, मग प्रचंड शरीराला खाज सुटायला लागली, असे काय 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 प्रकार, भूक मरायला लागली, खायचं नॉशा यायला लागला जेवणाचा. मग काहीतरी वेगळं आहे, हे काहीतरी विचित्र आहे. आणि मग सगळ्या टेस्ट सुरू झाल्या आणि डिसेंबर 18ला डिटेक्ट झाला की कॅन्सर आहे आणि तुम्ही खूपच अंगावर काढल्यामुळे तो संपूर्ण शरीरभर पसरलेला आहे. आणि सामान्य माणसासारखंच मी पण एक रात्र भयंकर खचून गेलो. घरी काहीच सांगितलं नाही कोणालाच. ती एक रात्र मात्र माझी पण खूप खराब गेली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, मी उठलो आणि मी पहिलं काम केलं, तात्यारावांचा धावा केला, जन्मठेप वाचायला सुरुवात केली. 3 वेळा वाचून झाली होती. स्टोरी टेलवर माझ्या आवाजात अख्खं जन्मठेप 850 पानं मीच वाचलेली आहेत. आणि ते एक दिवस एक रात्र माझी खराब गेली. ह्याच्याबद्दल तुम्हाला कदाचित अतिशयोक्ती वाटेल, पण हे अत्यंत सांगतोय मनापासून की फक्त स्वीकारण्यासाठी मला 48 तास गेले. मला कर्करोग झालाय हे एक्सेप्ट करायला मला वेळ लागला तो 48 तासांचा, बस.
Rashtrayswaha.